परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या नंतर त्याला न्याय हवाय याच्यासाठी आवाज उठला, पण एक महिना झाला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळू शकलेला नाहीये. सुरुवातीला सांगितलं गेलं की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा खरं तर हृदयविकाराने झालेला आहे. त्याच्यानंतर समोर आलं की त्याला श्वसनाचा विकार होता आणि म्हणून त्याचा मृत्यू झालेला आहे. पण आता या संदर्भातला शवविच्छेदन अहवाल, पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलाय आणि हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट ओरडून सांगतोय की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे आणि त्यानंतर झालेल्या त्या मानसिक धक्क्यानं झालेला आहे. पण इतकं सगळं होऊन सुद्धा एक महिन्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीला ज्यांनी मारहाण केली, ज्या पोलिसांनी बळाचा अतिरेक केला, बळाचा अतिरिक्त वापर केला, त्यांच्यावर कारवाई कधी होणार हा सवाल आहे. आज जेव्हा याच्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी सरकारला धारेवर धरलं. त्याचबरोबर आपल्या लेकाच्या बळी हा पोलिसांच्या मारहाणीत गेलाय, मणका तुटेस्तोर त्याला मारलं गेलंय, हे जेव्हा त्या माऊलीला कळलं तेव्हापासून या माऊलीनं धरणे माय तिला जागा देत नाहीये, ती धरणीला खिळून आहे. आज त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. त्या आईचा आक्रोश आहे, माझ्या लेकाला न्याय द्या. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणी,
पोलिसांच्या मारहाणीत अ, त्याचा मृत्यू झालेला अशी बातमी वाचली मी सकाळी.
मृत्यू श्वसन विकारामुळे नाही तर मारहाणीमुळे.
बेदम मारल्यात आणि पाठीचे मणक्याचे हाडं तुटूजीपर्यंत त्या लोकांनी मारल्यात, पोलीस लोकांनी.
शवविच्छेदन अहवालातून धक्कादायक माहिती.
कोमिंग ऑपरेशन पोलिसाला करण्याचा अधिकार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी सरकारला घेरलं. परभणीतल्या संविधानाच्या प्रतिकृतीची माथे फिरून तोडफोड केली. त्यानंतर परभणीत संतप्त प्रतिक्रिया उमटली. याच दरम्यान पोलिसांनी बळाचा वापर करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आला. सरकारनं तो फेटाळून लावत श्वसन विकाराचं कारण सांगितलं, पण आता शवविच्छेदन अहवालातून मृत्यू मारहाणीमुळेच झाल्याचं समोर आल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी सरकारला घेरलंय.
कोमिंग ऑपरेशन पोलिसाला करण्याचा अधिकार नाही आणि त्या पोलिसांना ज्यावेळेस पाठीमागे घातलं गा घातल्या जात आहे त्यातून असणारं हे सगळं वाढत चाललंय असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे.
संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयाच्या शवविच्छेदन अहवालातून काही गंभीर बाबी समोर आल्यात. सोमनाथच्या मानेवर व्रण होते, पाठीवर जखमा होत्या, स्पाईनला दुखापत झाली, कमरेवर जखमा होत्या, पोटरीवरही जखमा होत्या. जबर मारहाणीमुळे त्याला मानसिक धक्का बसला. मानसिक धक्क्यानंतर सोमनाथचा मृत्यू झाला. सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला ही बाब कुटुंबियांना कळताच सोमनाथच्या आईला मानसिक धक्का बसला. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान कुटुंबियांनी दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी केली आहे.
पोलिसांनी माझ्या मुलाला मारहाण केल्या, बेदम मारल्यात आणि पाठीचे मणक्याचे हाडं तुटूजीपर्यंत त्या लोकांनी मारल्यात पोलीस लोकांनी. त्यांना लवकरात लवकर त्यांना फाशीची सजा व्हायला पाहिजे. आता दीड महिना गेला उलटून, आता नाही जाऊ देणार पुढे.
पोलिसांच्या मारहाणीत अं, त्याचा मृत्यू झालेला अशी बातमी वाचली मी सकाळी आणि त्याच्यामुळे आईला एकदम मोठा धक्का बसला आणि आई अचानक खालीच बसली की असं कसं माझ्या पोराच्या हाडं तुटे वस्तीवर पोलीस मारले, मणका तुटेपर्यंत पोलीस मारले, असं एकदम धक्का बसला आणि अचानक आईला विकनेस, म्हणजे पायाखालची जमीनच सरकली आईच्या पायाखालची.
या सगळ्या प्रकरणातला आजवरचा घटनाक्रम समजून घेऊया. दहा डिसेंबरला संविधान प्रतिकृतीची माथी फिरूकडून तोडफोड करण्यात आली. अकरा डिसेंबरला परभणी बंद दरम्यान दंगल उसळली. बारा डिसेंबरला दंगलीच्या संशयावरून सोमनाथला अटक झाली. कोठडीत मारहाणीचा आरोप झाला. तेरा डिसेंबरला सोमनाथवर गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. चौदा डिसेंबरला सोमनाथची रवानगी परभणीच्या कारागृहात करण्यात आली, तर पंधरा डिसेंबरला परभणी कारागृहात सोमनाथचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठी तिकडे परभणीतून मुंबईच्या दिशेनं लॉंग मार्च निघालाय. शवविच्छेदन अहवालानंतर आता दोषींवर कठोर कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, news eighteen Lokmat.